DHANGAR ARAKSHAN प्रश्नी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ताफा अडवण्याचा प्रयत्न करणाऱ्या युवकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं.
धनगर समाजाच्या आरक्षणाचा विषय आणि इतर मागण्यांसाठी धनगर समाजाच्या अनेक संघटना या विविध मार्गांनी आंदोलन करत आहेत. धनगर समाजाच्या सर्व मागण्या मान्य व्हाव्यात यासाठी शासन दरबारी प्रयत्न करत आहेत. तरी देखील शासन दखल घेत नसल्याचं पाहून युवक आता रस्त्यावर उतरत आहेत. याचंच उदाहरण सोमवारी सोलापूर विमानतळावर पाहायला मिळालं. उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे सोलापूर विमानतळ इथं आल्यानंतर तिथून मंगळवेढा येथील नियोजित कार्यक्रमासाठी जात असताना मजरेवाडी रस्त्यावर धनगर आरक्षणाचे आंदोलनकर्ते शेखर बंगाळे यांनी आपल्या अंगावर भंडारा ओतून घेत काळ्या रंगाचा झेंडा दाखवत देवेंद्र फडणवीस यांचा निषेध केला. यावेळी त्यांनी विविध घोषणा देत प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. मात्र इथं बंदोबस्तासाठी असणाऱ्या पोलिसांनी त्यांना तातडीनं रस्त्याच्या मध्यभागावरून बाजूला नेत पोलिसांच्या गाडीत बसवलं आणि पुढील कारवाईसाठी विजापूर नाका पोलीस ठाण्याला नेण्यात आलं.